मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला माहीत झालीच असेल की देशामधल्या 600 वकिलांनी, 600 मोठ्या वकिलांनी देशभरातल्या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश चंद्रचूड यांना पत्र लिहून अशा प्रकारचं आर्जव केलं की त्यांच्यावरती दबाव टाकलेला आहे किंवा काही लोक, काही शक्ती, काही नेते, काही वकील हे त्यांच्यावर दबाव टाकून खटल्याचे निर्णय आपल्या बाजूनं करून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा प्रकारचा तो आरोप आहे. ह्या चोराच्या उलट्या बोंब आहेत. यामध्ये कोणते लोक आहेत हे जर लक्षात आलं तर आपल्या लक्षात येऊन जाईल. यामध्ये आहेत न्यायमूर्ती हरीश साळवे, यामध्ये आहेत बार काउन्सिलचे अध्यक्ष, सुप्रीम कोर्टाच्या बार काउन्सिलचे अध्यक्ष. ज्या बार काउन्सिलच्या अध्यक्षांनी जेव्हा न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी बँकेला सांगितलं की रोख्यांच्या संदर्भात, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या संदर्भात स्पष्ट माहिती पाहिजे, नंबर्स वगैरे लपवता येणार नाही आणि ते ताबडतोब द्या, असं म्हटल्यानंतर, असा निर्वाणीचा आदेश दिल्यानंतर हेच बार काउन्सिलचे अध्यक्ष असे होते की त्यांनी राष्ट्रपतीकडे गयावया करत अर्ज केला होता, पत्र लिहिलं होतं की हे थांबवावं. म्हणजे चोरी जर होत असेल तर ती थांबवावी असं म्हणणारे बार काउन्सिलचे अध्यक्ष, त्यांचं नाव घेण्याचं कारण नाही. साळवे तर काय गयावया करत होते की बा हा घोटाळा जो आहे उघडा करू नका, नावं जाहीर करू नका, रकमा जाहीर करू नका, कंपन्यांची नावं जाहीर करू नका, पक्ष कोणत्या पक्षाला तो निधी मिळाला इलेक्टोरल बॉन्डचा तो सांगू नका, याच्यासाठी अक्षरशः म्हणजे रडायला आले होते. अशा प्रकारचे न्यायमूर्ती साळवे आणि त्यांची 600 लोकांची टोळी एकंदरीत या देशामधल्या न्यायव्यवस्थेमध्ये एक माननीय चंद्रचूड यांच्या निमित्तानं जो एक लढाऊ सेनापती मिळालेले आहेत, या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी जे चंद्रचूड जीवावर उदार होऊन प्रयत्न करत आहेत, ठामपणे मोदी सरकारच्या आणि अमित शहा यांच्या गुंडागर्दीच्या राजकारणाच्या विरोधामध्ये उभे राहत आहेत, त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी हे पत्र या लोकांनी पाठवलेलं आहे. याचं निमित्त इकडे त्यांनी भाषा वेगळी वापरलेली आहे, पण दबाव आणला जातो, मग काही लोक त्याचा गैरफायदा करतात, मग न्यायावरती म्हणजे न्याय दाबला जातो वगैरे वगैरे अशा प्रकारची, म्हणजे चोराच्या तोंडी काय म्हणतो आपण रामायण अशासारखं, किंवा आता काय बोलायचं हे की सौ चुहे खाके बिल्ली हज को चली, आणि अशा प्रकारचे अशा प्रकारची विकृत मनोवृत्ती असलेली ही 600 लोकांची टोळी, केवळ संख्या महत्वाची नाही. बरं, या लोकांनी हे एवढं पत्र, बरं हे अलीकडे झालं, अगदी ताबडतोब म्हणजे आता आणखी केजरीवालचं प्रकरण झाल्यानंतर किंवा बाकीच्या आणखी काही प्रकरणाच्या संदर्भामध्ये न्यायमूर्ती काहीतरी महत्वाचे निर्णय देतील अशी भीती निर्माण झाल्याबद्दल, अशी एकंदरीत देशाला उत्सुकता लागल्यानंतर हे लोक सक्रिय झाले, ही कोल्हेकोळी करायला लागले. बरे, देशामधल्या एवढ्या लोकांच्या सह्या एकाच वेळेस कशा जमा झाल्या, हे कुणी केलं? तर यामागे निश्चितपणे एक टोळी आहे. जी टोळी जी न्याय व्यवस्थेवरती आपला पूर्ण कंट्रोल करणारी टोळी आणि न्याय व्यवस्थेला प्रभावित करणारी टोळी आहे. गृह मंत्रालय कोणाकडे आहे? अमित शहाकडे आहे. प्रधानमंत्री कोण आहेत? नरेंद्र मोदी आहेत. यांचा इतिहास कसा आहे हे सांगण्याची गरज नाही. गुजरातमध्ये यांचा उदयच कसा झाला हेही आपल्याला माहिती आहे. मणिपूरमध्ये कोणत्या प्रकारचं राजकारण सुरू आहे हे लोक करतायत. शेतकरी, हजारो शेतकरी मरतायत, मेले, त्यांच्यावर गोळ्या झाडण्यापासून तर काय काय त्यांचं पाणी तोडण्यापासून हे सगळं करणारे लोक, जे उन्मत्तपणे करणारे, माज, सत्तेचा माज असलेल्या या लोकांच्या बाजूनही 600 वकिलांची टोळी आहे, हे लक्षात घ्या आपण. आणि म्हणून देश अतिशय धोक्याच्या वळणावरती आहेच. पण आपण या देशामध्ये आता ही लढाई, लोकशाहीची लढाई, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची लढाई, प्रामुख्याने देशाचं संविधान वाचवण्याची लढाई, संविधान वाचवण्याची लढाई म्हणजे ते लिहिलेली घटना नव्हे तर देशामधली लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य या सगळ्या मूलभूत तत्वांना, मूलभूत गोष्टींना वाचवण्याची लढाई न्यायमूर्ती चंद्रचूड हे स्वतःच्या अंगावर घेऊन लढत आहेत. लक्षात घ्या, याच देशामध्ये असाही इतिहास आहे, तो काही फार जुना नाही, की आताचे जे गृहमंत्री आहेत अमित शहा यांच्यावरतीच गुजरातमधल्या शहाबानो खटल्यामध्ये आणि आणखी काही खटल्यामध्ये ज्या काही गंभीर केसेस होत्या ते तडीपार होते, ते जेलमध्ये होते. आणि त्यापैकी एका खटल्यामध्ये शहाबुद्दीन एका खटल्या सॉरी शहाबुद्दीन खटल्यामध्ये एका खटल्यामध्ये अमित शहा यांच्यावरती जो अतिशय गंभीर आरोप होता त्यामध्ये न्यायमूर्ती असलेले लोया, न्यायमूर्ती लोया यांचा खून झाला नागपुरामध्ये, अशा प्रकारचे आरोप आहेत, अशा प्रकारचा संशय आहे. त्यांचा जो जीव गेला, त्यांचा जो मृत्यू झाला तो अतिशय संशयास्पद आहे अनेक. आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये निरंजन टकले यांनी अतिशय सविस्तर असं पुस्तक हू किल्ड लोया, जज लोया या नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, ते जरा वाचा, त्याचा अभ्यास करा. आणि म्हणून अशा दहशतवादी इतक्या सिस्टमॅटिकली केला, इतक्या सिस्टमॅटिकली तो खून केला गेला आणि त्यामुळे तिथून न्यायमूर्ती लोया यांच्या खुनाची म्हणा किंवा आकस्मिक आणि संशयास्पद मृत्यूची दहशत एवढी न्यायव्यवस्थेवरती आहे की मग त्यामुळे अनेक जजेस, सुप्रीम कोर्टाचे जजेस मोदी सरकारच्या राजवटीमध्ये पाळीव मांजरासारखे, पाळीव कुत्र्यासारखे वागत होते, चुकीचे निर्णय दिले गेले. मग या लोकांच्या समोर कोणतं हाडूक टाकलं गेलं हेही आपल्याला माहिती आहे. न्यायमूर्तींनी खरं म्हणजे रिटायर झाल्यानंतर लगेच सत्तेची पदं घ्यायची नाही अशा प्रकारचा संकेत आहे.
अशा प्रकारचा संकेत आहे. तरी सुद्धा कशी कशी माणसं तिथे हाडं चघळत आता म्हणजे संसदेमध्ये जाऊन बसली. म्हणजे अक्षरशः देशा म्हणजे कोणकोणत्या, कोणी राज्यपाल झालं, कोणी खासदार झालं, कोणी आणखी कुठल्या कमिटीवर चेअरमन झालं, कोणी आणखी कोणत्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत हे अत्यंत भयानक आहे, अत्यंत भयावह. सारा देश आमच्या बापाचा आहे, आम्ही म्हणू तो कायदा, आम्ही म्हणू तसं तसं तुम्ही वागलं पाहिजे, आम्ही म्हणू ते सत्य, अशा प्रकारचं वातावरण असताना आणि सारा देश धोक्यामध्ये असताना न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी अतिशय मर्दपणानं या लोकांच्या समोर न झुकता यांना लढाई यांना खऱ्या अर्थानं योग्य त्यांची जागा दाखवण्याचा निर्णय आणि जागा दाखवण्याच्या ध्येयानं प्रेरित होऊन, देश वाचवण्याच्या ध्येयानं प्रेरित होऊन न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी जी लढाई सुरू केली ती आता एका निर्णायक टप्प्यावरती आहे. इलेक्टोरल बॉन्डचा जगामधला सर्वात मोठा घोटाळा, जगामधला सर्वात मोठा घोटाळा हे प्रत्यक्ष निर्मला सीतारामन जे अर्थमंत्री आहेत त्यांचे पती म्हणतात परकला प्रभाकर, ते अर्थशास्त्री आहेत, जागतिक दर्जाचे अर्थशास्त्री आहेत, आणि ते म्हणतात की हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. या पार्श्वभूमीवर आणखीही काही घोटाळे उघड होणार हे सत्य आहे. आणि म्हणून एक प्रकारे हे पत्र लिहिणं, चंद्रचूड यांना पत्र लिहिणं ही त्यांच्या प्रकारचे केवळ दबाव नव्हे तर त्यांच्यावर धमकी, त्यांना धमकी देण्याचा प्रकार आहे. बरं, हे पत्र आल्या आल्या लगेच यांनी, आमच्या पंतप्रधानांनी, बाकी वेळेस त्यांना वेळ नसतो, बाकी वेळेस त्यांच्याकडे बिलकुल बाकी विषय त्यांच्यासाठी महत्वाचे नाही, पण अत्यंत अत्यंत ज्याला काय म्हणू आपण खालच्या टपोरी पद्धतीचं राजकारण करावं अशा पद्धतीनं माननीय पंतप्रधानांनी, माननीय आमच्या प्रधानमंत्र्यांनी ते पत्र लगेच ट्विट केलं आणि लगेच काँग्रेसवरती टीका की काँग्रेसवाले दबाव आणतात. अरे वारे वा, म्हणजे गब्बर सिंगांनी म्हणायचं की बसंत गब्बर सिंगांनी म्हणायचं की काय म्हणू आपण, ठाकूर माझ्यावर अन्याय करतो की असा गावातले लोक माझ्यावर अन्याय करतात, अशासारखी परिस्थिती आहे. ज्या गावाचा सरपंच समजा गावाचं रक्षण करतो त्या सरपंचाला म्हणायचं गब्बर सिंगनं की सरपंचानं माझ्यावरती अन्याय केला, माझ्यावरती बंदूक रोखली, तशा प्रकारचं वक्तव्य, अतिशय निंदनीय वक्तव्य, अशोभनीय वक्तव्य, अतिशय बिंडोक वक्तव्य, निर्लज्ज वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून होताना दिसते. माननीय प्रधानमंत्री हे सुद्धा कसलाही विधिनिषेध न बाळगता धडधडीत खोटं बोलतात. खोटं बोलण्याचीच त्यांना बिमारी आहे, त्याशिवाय त्यांना पचत नाही, अन्न पचत नसावं, तोंड उघडले की तो खोटं बोलत असतात. आणि ह्या पत्राच्या मागे, हे पत्र या वकिलांनी डेफिनेटली स्वतःच्या प्रेरणेनं लिहिलेलं नाही, स्वतःच्या प्रेरणेनं लिहिलं असतं एवढ्या लोकांच्या सह्या ताबडतोब होऊ शकत नाही देशभरातल्या, आणि त्यामुळे हे निश्चितपणे ठरवलेलं कारस्थान आहे. त्यामध्ये पंतप्रधान पदांचं का पंतप्रधानांचं कार्यालय आहे, गृहमंत्र्याचं कार्यालय आहे की आणखी कोणत्या गुंडांचं कार्यालय आहे? आर्थिक गुंडगिरी करणारे, आर्थिक भ्रष्टाचार करणारे जे मोठे मोठे आहेत ना, आणखी जे यांचे लोकांचे, या सत्ताधाऱ्यांचे मालक आहेत, यांच्या मालकाचा डाव आहे, हे सगळं आपण शोधलं पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो, परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि यामध्ये दोन नेते लढत आहेत. एक तर राहुल गांधी अतिशय खंबीरपणे लढत आहेत, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, न्यायव्यवस्थेच्या आघाडीवरती माननीय चंद्रचूड खंबीरपणे लढत आहेत, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. पण चंद्रचूड यांना ही पहिली धमकी नव्हे, याच्या आधीही धमकी आलेली आहे. जेव्हा त्यांनी पहिला निर्णय निवड रोख्यांच्या बद्दल दिला होता की माहिती सादर करा, त्यावेळेस याच देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अतिशय टपोरी पद्धतीची कॉमेंट त्यांच्यावरती केली होती की जुन्या काळामध्ये जर असे न्यायमूर्ती असते किंवा न्यायव्यवस्था असती तर अर्जुन, मला शब्दशः आठवत नाही ते आता, पण अर्जुनाला वगैरे, अर्जुनालाच यांनी किंवा श्रीकृष्णाला, भगवान हा श्रीकृष्णालाच काहीतरी त्यांनाच चार्जशीट दिली असती, त्यांनाच दोषी ठरवलं असतं वगैरे वगैरे, अशा प्रकारची या कॉमेंट केलेली आहे. त्या कॉमेंटचा निषेध करायलाच पाहिजे, याच्याबद्दल वाद नाही. पण महत्त्वाची गोष्ट अशी की ही ती एक धमकी होती इनडायरेक्टली, आणि पुन्हा चंद्रचूड बिलकुल घाबरले नाही, ते पुन्हा तसंच काम करत राहिले. त्यामुळे आता या 600 वकिलांना नाही, 6000 वकिलांना ते आपल्या सोबत घेऊन त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतील. अशा वेळेस अनेक वकिलांनी, काही संघटनांनी सुद्धा म्हटलंय की चंद्रचूड यांच्या जीवाला धोका आहे, असण्याची शक्यता आहे, कारण सत्ताच तशा लोकांच्या ताब्यात आहे आणि त्यामुळे आपण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, आपण त्यांचं कडं झालं पाहिजे. देशभरातून मागणी केली गेली पाहिजे की चंद्रचूड यांना यांच्या संरक्षणाची जबाबदारी सरकारवरती आहे, ती ताबडतोब पूर्ण करा, त्यांना संरक्षण द्या, मजबूत असं संरक्षण द्या. आणि चंद्रचूड यांच्या पाठीशी राहणं आपलं कर्तव्य आहे, त्यांना ताकद देणं आपलं कर्तव्य आहे. 2 महिन्याचा कालावधी आहे, 2 महिन्यामध्ये या देशाचं भवितव्य सुधारायचं की बिघडायचं हे ठरणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की चंद्रचूड यांना ही दुसरी धमकीही आलेली आहे. हे साधं पत्र नाही, हे गांभीर्यानं आपण समजून घ्यावं अशी विनंती करतो. अर्थात आणखी यानंतर पुन्हा भेटत राहू. Rashtra Maharashtra मध्ये अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयावरच्या व्हिडिओसाठी आपण भेटत राहू. धन्यवाद. सध्या इथेच थांबतो.